जी परिस्थिती आहे, आर्थिक परिस्थिती, ही आर्थिक परिस्थिती जी सांभाळत सांभाळत मजबूत करत या सगळ्या मागण्या, हे सगळे आश्वासन आम्ही पूर्ण करणार.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभराच्या महत्त्वाच्या झटपट आणि ठळक बातम्या. शेतकरी मित्रांसाठी कर्जमाफी, पीक विमा आणि 5 लाखाचं क्रेडिट अनुदान या शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर कोणते शेतकरी लाभार्थी आहे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण शेवटपर्यंत जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर जर नवीन आला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अखेर शेतकऱ्यांच्या लढ्याला यश आलं तर पीक विम्यासाठी रविकांत तुपकरांसमेत शेतकऱ्यांना केलेल्या आंदोलनाला अखेर यश आलेलं आहे. राज्यातील तब्बल 64 लाख शेतकऱ्यांना मोठा दिलासा देणारा निर्णय महाराष्ट्र शासनाने घेतला आहे. पण या शेतकऱ्यांच्या खात्यावर आता थेट 2555 कोटी रुपये नुकसान भरपाई जमा होणार आहे. शेतकऱ्यांना गेल्या 2 वर्षामध्ये केलेला सातत्यपूर्ण मागणीचा आणि आंदोलनाचं हे यश आहे. तर याबाबत सत्ताधाऱ्यांनी श्रेय घेऊ नये असे आवाहन तुपकर यांनी केलेलं आहे. 14 गावामधील शेतकऱ्यांचं 63 कोटी रुपयांचं कर्ज माफ झालं तर शेतकऱ्यांसाठी ही आनंद वार्ता. रामकृष्ण गोदावरी उपसा जलसिंचन योजना 30 वर्षानंतर उतरला बोजा. रब्बी उन्हाळ कांद्याची यंदा विक्रमी लागवड करण्यात आली तर सरासरीच्या तुलनेमध्ये 2 लाख हेक्टरने क्षेत्रामध्ये वाढ. किसान क्रेडिट कार्ड कर्ज आता 5 लाखापर्यंत झाली तर शेतकऱ्यांना किसान क्रेडिट कार्डची कर्जाची मर्यादा ही 5 लाखावर नव्या आर्थिक वर्षापासून ही अंमलबजावणीला सुरुवात होणार. शेतकऱ्यांना दिलासा तर गाय दूध खरेदी दरामध्ये 2 रुपयांची वाढ करण्यात आली. 1 एप्रिलपासून नवे दर लागू झाले. शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण. अद्रकाला कवडीमोल भाव तर शेतकऱ्यांची नाराजी. गेल्या 5 वर्षी चांगला भाव मिळाल्याने लागवडीमध्ये वाढ करण्यात आली. अद्रकाला गेल्या वर्षाप्रमाणे भाव मिळावा यासाठी शेतकऱ्यांची मागणी. बियाणाच्या निकृष्ट दर्जामुळे खरबूज उत्पादक शेतकरी अडचणीत आले तर चौकशीची मागणी करण्यात आली. चाऱ्यासाठी खर्च 12,000 रुपये तर दूध विकून महिन्याला मिळतोय 10,000 रुपये. दूध उत्पादन परवडणार जिल्ह्यातील वाढतोय संक्रांतीचं जनावरांची संख्या. उन्हाळी पिकांची आजपासून ई पीक पाहणी सुरू तर कोतवाल, रोजगार सेवक अशा राहणार सहाय्यक. अमरावतीमधील उन्हाळी पिकांचा डिजिटल क्रॉप सर्वे 1 एप्रिलपासून तर 15 मे दरम्यान शेतकऱ्यांना करावा लागणार आहे, तशा सूचना महसूल विभागाने केल्या. मंत्र्यांचा शब्द म्हणजे वाऱ्यावरची शिट्टी. कृषी मंत्र्यांनी 31 मार्चपर्यंत परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विमा अग्रिम जमा होईल असे ठणकावून सांगितले होते. मात्र प्रत्यक्षात शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये काहीच जमा झालेले नाही. फक्त विमा कंपनींना राज्य शासनाचा हिस्सा मिळाला आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे कधी येणार याचा पत्ता नाही. यावर शेतकऱ्यांमध्ये चर्चा सुरू झालेली आहे. मग मंत्र्यांनी जाहीर केलेली तारीख व विमा कंपनीसाठी होती का? काहींना तर मंत्र्यांचा शब्द म्हणजे वाऱ्यावरची शिट्टी ऐकायला गोड पण प्रत्यक्षात काहीच नाही. पिकापेक्षा घोषणा लवकर होतात आणि नुकसान भरपाई उशिरा. तर काहींना थेट सवाल केला, मग 31 मार्चचा शब्द फुसका बार नव्हता का? तर अशी कुजबूज शेतकऱ्यांमध्ये पाहायला मिळाली.
पांढऱ्या सोन्याला झळाळी तर 7930 रुपयांचा उंचांकी दर मिळाला. सेलू बाजारपेठेमध्ये दररोज भावात होते वाढ तर खाजगी बाजारात आवक वाढली. शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा. नोव्हेंबरपासून कापूस खरेदी विक्रीला सुरुवात झालेली आहे. तर याच दरम्यान आज ना उद्या भाव वाढतील अशी आशा शेतकऱ्यांना होती. मात्र फेब्रुवारी संपला तरी अपेक्षित भाववाढ होत नसल्याने शेतकऱ्यांना मिळेल त्या भावामध्ये पांढऱ्या सोन्याची विक्री केली. मात्र मार्च महिन्याच्या माध्यमातून कापसाच्या भावात सातत्याने वाढ होत असून सोमवारी खाजगी बाजारपेठेमध्ये हंगामातील उंचांकी दर 7930 रुपये प्रति क्विंटल दर मिळाला. KYC नाही तर 4.5 लाख लाभार्थ्यांचं रेशन धान्य धोक्यात. 31 मार्च होती आता डेडलाईन तर मुदतवाढ देण्याची रेशन कार्ड धारकांची मागणी. कर्जमुक्तीच्या पोकळ आश्वासनाने कर्ज वसुलीवर झालाय मोठा परिणाम. शेतकरी म्हणतात आश्वासनाचं गाजरच मिळाले. महायुतीने निवडणुकीच्या आधी सातबारा कोरा करण्याचा शब्द दिला होता. शेतकऱ्यांना सुद्धा कर्जमाफीच्या आशेने महायुतीला भरभरून मतदान करत भरभक्कम आकडेवारी आणि सरकार स्थापन झाले. मार्च महिना उजडला तरी कर्जमाफीच्या आश्वासनामध्ये शेतकरी शेवटपर्यंत वाट बघत राहिला, पण मात्र सरकारने अखेर शेतकऱ्यांना कर्जमाफी नाकारली. त्यामुळे पीक कर्ज घेणाऱ्या शेतकऱ्यांची चांगलीच आर्थिक गोची झाली. त्या नैराश्यामध्ये व आर्थिक विवसनापोटी शेतकऱ्यांना पीक कर्ज भरण्याकडे दुर्लक्ष केलं होतं. त्यामुळे स्थानिक आणि सेवा सहकारी संस्थांचे कर्ज वसुलीचे उद्दिष्ट अपुरे राहिले. जिल्ह्यामध्ये आता जिवंत सातबारा मोहीम आजपासून. मृत खातेदारांच्या वारसांची होणार नोंद. महसूल गावामध्ये चावडी वाचन. 419 शेतकरी 3 महिन्यापासून सोयाबीन चुकाऱ्याच्या प्रतीक्षेमध्ये. शेतकरी आर्थिक अडचणीत आले तर डोक्यावर कर्जाचा बोजा वाढलेला. बोनससाठी पोर्टलवर केली बोनस शेतकरी नोंदणी. 3 केंद्रावर उघडकीस आला प्रकार. पोर्टलमध्ये बदल झाल्याचा घेतलाय फायदा. अवकाळीच्या भीतीने शेतकरी चिंताग्रस्त. 3 दिवसापासून वातावरणामध्ये झालेल्या बदलामुळे शेतकऱ्यांचं नुकसान होण्याची भीती, उत्पन्नामध्ये घट येण्याची शक्यता. पीक कर्ज वसूल करण्यासाठी जिल्ह्यात राबवणार विशेष अभियान. कर्ज वसुलीसाठी बँकांमध्ये वाढवणार 3 टेबल. उपमुख्यमंत्र्यांच्या वक्तव्यानंतर यंत्रणा लागली आता कामाला. बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना यंदा आणि पुढील वर्षीही कर्जमाफी मिळणार नसल्याचं वक्तव्य राज्याचे उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री आणि अजित पवार यांनी केलेलं आहे. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांना त्वरित कर्जफेड करावे आवाहन त्यांनी केलेलं आहे. या वक्तव्यानंतर पीक कर्ज वसुलीसाठी बँका सरसवल्या आहेत. त्यानुसार जिल्ह्यामध्ये 1 एप्रिलपासून कर्ज वसुलीसाठी विशेष अभियान राबवण्यात येणार असून कर्ज वसुलीसाठी बँकांमध्ये 3 टेबल वाढवण्यात येणार असल्याची माहिती मिळत आहे. मार्च महिन्यामध्ये 10,000 ग्राहकांची वीज खंडित. महावितरणची कारवाई. शासकीय कार्यालयाकडे 54 लाख रुपयांची थकबाकी. थकीत रक्कम भरण्यासाठी करण्यात आली सोय. कापूस बियाणे दरामध्ये वाढ तर बीटीमध्ये सुधारित आवर्तीचा प्रतीक्षेमध्ये शेतकऱ्यांची नाराजी.
पीक कर्ज वसूल करण्यासाठी जिल्ह्यात राबवणार विशेष अभियान. शेतकऱ्यांमध्ये रोषानंतर कर्ज वसुली, किसान क्रेडिट कार्डचे नूतनीकरण आजपासून सुरू. शेतकरी उत्पादक कंपनीची नाफेडमुळे आर्थिक कोंडी, रिकव्हरी देऊनही मजुरी खर्चामध्ये थकले, 15 कोटी रुपये मिळेना. शेतकरी कर्जमाफीवर राधाकृष्ण विखे पाटलांचं मोठं वक्तव्य. जाहीरनाम्यामध्ये दिलेला शब्द पूर्ण करू, विखे पाटील. जाहीरनाम्यामध्ये दिलेला शब्द आम्ही पूर्ण करू असे विखे पाटील म्हणत आहेत. त्यामुळे आता शेतकऱ्यांना कर्जमाफी कधी मिळते याकडे आता शेतकऱ्यांचं लक्ष लागलेलं आहे. नमो किसानचा हप्ता आलात का? राज्यातील 53.26 लाख शेतकरी कुटुंबांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 6व्या हप्त्याचं सुमारे रक्कम 2169 कोटी रुपयांचा लाभ आधार आणि डीबीटी संलग्न सक्रिय बँक खात्यामध्ये 31 मार्च 2025 पूर्वी जमा करण्यात येत आहे. कर्जमाफीवरून शेतकरी संताप तर सरकारवर टीका, थेट बोलले तुमचे चुकीचं धोरण, अजित पवार यांना थेट शेतकऱ्यांचा इशारा. शेतकरी कर्जमाफीचं काय झालं तर एकीकडे गेल्या अनेक दिवसापासून शेतकरी कर्जमाफीच्या प्रतीक्षेत आहे. नाफेडमुळे शेतकरी उत्पादक कंपन्यांचीही आर्थिक कोंडी झाली तर नाफेडच्या माध्यमातून 150हून अधिक शेतकरी उत्पादक कंपन्यांना महाराष्ट्र, नाशिक, पुणे, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर तसेच गुजरात आणि मध्य प्रदेशाला कांदा खरेदी केली होती. 14 गावामधील शेतकऱ्यांच्या 63 कोटी रुपयांचं कर्ज अखेर माफ. आनंदवार्ता रामकृष्ण गोदावरी उपसा जलसिंचन योजना 30 वर्षानंतर उतरला बोजा. ई-केवायसी 30 एप्रिलपर्यंत मुदतवाढ मिळाली. अन्न आणि सार्वजनिक वितरण मंत्रालय, वितरण विभाग आणि एका पत्राद्वारे ही केवायसी 30 एप्रिलपर्यंत मुदतवाढ दिली आहे. या अगोदर शासनाने 31 मार्चपूर्वी NFCC लाभार्थ्यांना ई-केवायसी करण्याचं बंधनकारक केले होते. नुकसान भरपाई देण्याची शेतकऱ्यांची संघटनेची मागणी तर पालखोडा डावा कालव्याचे दुसरे आवर्तन उशिरा मिळाल्यामुळे कालव्याचा टोल भागातील कांदा, गहू, रब्बी मक्का, भाजीपाला आणि चारा पिके करपून गेली तर शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. त्यामुळे नुकसानीचे तातडीने पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची मागणी शेतकरी संघटनेने केली. परभणीमध्ये खाजगी कापूस खरेदी दरामध्ये सुधारणा, सुपर कापसाला प्रति क्विंटलचा भाव मिळाला 7,800 रुपये. त्यामुळे आता शेतकऱ्यांना थोडासा दिलासा. परभणी येथील चालू खरेदी हंगाम अखेरच्या टप्प्यात पोहोचला असताना परभणी जिल्ह्यातील मानवत परभणी या कापसाच्या प्रमुख बाजारपेठेमधील खाजगी खरेदीच्या दरामध्ये थोडी सुधारणा झाली. शेतकरी उत्पादक कंपन्यांची नाफेडमुळे आर्थिक कोंडी झाली. रिकव्हरी देऊन सुद्धा मजुरी खर्चाचे थकीत 15 कोटी रुपये मिळेनात.
PM किसान सन्मान योजनेमध्ये बोगस लाभार्थीवर गुन्हा दाखल. 181 लाभार्थ्यांची 2,98,000 रुपयांची शासनाची फसवणूक केली. शेतकऱ्यांना कर्जमाफी द्या, अन्यथा गावबंदी करू, मनोज जरांगे यांचा सरकारला थेट इशारा. गेल्या वर्षी मराठा आरक्षणाचा मुद्दा तापला होता, तेव्हा राज्यभरातील अनेक गावामध्ये मराठा समाजाकडून नेते मंडळींना गावबंदी करण्यात आली होती. आता शेतकरी कर्जमाफीवरून नेते मंडळीसाठी गावबंदीच करण्याचा इशारा मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांनी दिला आहे. त्यामुळे याबाबत सरकार कोणती भूमिका घेते याकडे सर्वांच्या नजरा लागल्या. शेतकऱ्यांना कर्जमाफी, लाडक्या बहिणींना पैसे देणार, बावनकुळे यांचं मोठं विधान, शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. कर्ज भरण्यासाठी आता शेतकऱ्यांची लगबग सुरू झाली. उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी कर्जमाफी मिळणार नसल्याचं स्पष्ट केल्यानंतर दिनांक 29 तारखेला कर्ज भरण्यास थकबाकीदार शेतकऱ्यांना जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या विविध शाखामध्ये गर्दी केल्याचं चित्र होते. शेतकऱ्यांकडून प्रतिसाद मिळत असल्याने अधिकाऱ्यांनाही समाधान व्यक्त केले.